प्रभाग 1 मधील विविध समस्यांबाबत राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वतीने महापालिकेवर मोर्चा काढण्यात आला.
गेल्या कित्येक दिवसांपासून शहर पाणी पुरवठा नियोजनाचे काम सोलापूर महानगरपालिकेकडून विस्कळीत असून त्याचा फटका सोलापूर शहर जिल्हावासियांना बसतोय. पाणी पुरवठा नियोजनाचे काम लवकरात लवकर मार्गी लागावे, शहराचा पाणी पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी प्रभाग 1च्या वतीने हुतात्मा चौक परिसर ते सोलापूर महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हा अध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली व शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आला. सुरुवातीस चार हुतात्मा चौक परिसरातील चार हुतात्म्यांना अभिवादन करून हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चा दरम्यान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. सोलापूर महानगरपालिकेचा धिक्कार असो, होश में आओ होश में आओ, आयुक्त साहेब होश में आओ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय असो अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. याप्रसंगी माध्यमांशी बोलताना राष्ट्रवादीचे शहर जिल्हा अध्यक्ष संतोष पवार, शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे, महिला शहर संघटक शोभा सोनवणे यांनी पाणी पुरवठा विस्कळीतबाबत सोलापूर महानगरपालिकेतील प्रशासकांचा निषेध केला.
नागरी मूलभूत सुविधा जनसामान्यांना मिळाव्यात या उद्देशाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराचे उपाध्यक्ष सुजित अवघडे यांनी प्रभाग 1 नंबरमधील सर्व नागरिकांना एकत्र घेऊन आज हा मोर्चा काढलेला आहे. सदर प्रभागामध्ये नळ, दिवाबत्ती, ड्रेनेज, रस्ते या सर्व गोष्टीचा अभाव असल्यामुळे कारणाने त्या आता पावसाचे दिवस सुरू झालेले आहेत, त्या सगळ्या गोष्टींना त्रस्त होऊन नागरिक रस्त्यावर उतरले आहेत.
प्रभाग क्रमांक 1 मधील समस्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मोर्चा काढण्यात आलेला आहे. आमच्या भागातील कामं मंजूर झालेली आहेत. सर्व मंजूर टेंडर वगैरे मंजूर होऊन सुद्धा आमच्या भागातील कामं होत नाहीत. ड्रेनेज लाईनची खूप मोठी समस्या आहे, तसेच पाण्याची पण खूप मोठी समस्या आहे. वारंवार आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलेले आहे, त्यांना येऊन समक्ष येऊन त्यांनी बघून पण गेलेले आहेत, तरी पण कुठलेच कामं होत नाहीत. जर त्यावेळेस जाईल त्यावेळेस फक्त आश्वासनावर आश्वासनं दिले जातात की आज होतील, उद्या होतील, परवा होतील, असं वारंवार आश्वासनं दिलेले आहेत. सध्या पावसाचे दिवस चालू आहेत, त्यामुळं आमच्या प्रभागात खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे. तिथं असे रस्ते पण नाहीत, ॲक्सिडेंट होतात, लहान मुलं शाळेला येतात जातात, पडण्याची शक्यता आहे. परत ड्रेनेज लाईन प्रत्येकाच्या घरात पाणी चाललेलं, प्रत्येकाच्या घरात पाणी साचलेलं आहे. पूर्ण महिला मिश्रित पाणी प्रत्येकाच्या घरात येतं. हे खूप मोठी समस्या झालेली आहे. त्यातून रोगराई पसरत आहे. बुद्धविहार आमच्या चौकातलं मेन मातोश्री चौक आहे, तो तर चौक पाण्याच्या दिवशी अक्षरशः पूर्ण एक एक दोन दोन फूट पाणी साचलेलं असतं. तिथं बुद्धविहार आहे, सांगून सुद्धा महापालिका प्रशासनाला वारंवार कळवतोय, तरी पण त्यांनी काय प्रतिसाद देत नाहीत.
40 वर्षाची रहिवासी आहे, तरी आत्तापर्यंत कुठला नगरसेवक नसताना आमच्या वार्डामध्ये सगळं दुर्गंधी पसरलेली आहे. तरी वारंवार मी झोनला, प्रत्येक झोनला मी फोन लावत असते, या ठिकाणी या हे महिला गेलेला, या ठिकाणी या ड्रेनेज भरलेले, या ठिकाणी या गटारी सुटलेले आहेत. तरी एकही अधिकारी एक नंबरला गेले की 2 नंबरला जावा, 2 नंबरला गेले की 1 नंबरला जावा, माझा फोन असतो.
प्रत्येक झोनच्या अधिकाऱ्यांना विचारा, तरी आमची दखल घेतली जात नाही. आमचं म्हणणं आहे की प्रशासनाला आमचं म्हणणं आहे की सर्व आमच्या रमाबाई आंबेडकर नगरमधल्या सर्व सुविधा कराव्या आणि आमच्या पाठीची खंबीरपणानं आमचे भाऊ आणि आमचे दादा आहेत असं आम्ही स्वीकारून मी एवढे.
या मोर्चाप्रसंगी जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, शहर सचिव दत्तात्रय बनसोडे, वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख बसवराज कोळी, वाहतूक सेल विभाग अध्यक्ष इरफान शेख, मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेराज आबादी राजे, प्रज्ञासागर गायकवाड, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, दक्षिण विधानसभा अध्यक्ष श्रीकांत वाघमारे, कार्याध्यक्ष प्रदीप भालशंकर यांच्यासह प्रभाग 1 मधील स्थानिक नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.